नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत चमचमीत आणि झणझणीत अशी कांद्याची चटणी. पूर्वीच्या काळी आपल्याकडे कोणताही कार्यक्रम वगैरे असला की तिथे कांद्याची चटणी, बुंदी, भात, डाळ हा सगळा मेन्यू असायचा, बरोबर ना? आताचे मेन्यू चेंज झालेत, पण कांद्याची चटणी ही जुन्या पद्धतीने लोखंडाच्या कढईत केलेलीच मस्त लागते. आता कढई तर नाही, पण आपण तव्यामध्ये नक्कीच करू शकतो. दोन तीन चमचे तेल घ्यायचे, लसूण कापून घालायचा आहे आणि मग त्यावर कांदा घालून घ्यायचा आहे. गॅस फास्ट ठेवायचा आहे सुरुवातीला, नंतर आपण गॅस कमी करून कांदा शिजवून घेणार आहोत. पण सुरुवातीला गॅस फास्ट ठेवायचा आहे जेणेकरून कांदा छान चटकला जाईल. कांदा थोडासा परतवून झाला की मग त्यामध्ये मीठ घालायचे. मीठ घातल्यामुळे कांदा थोडासा लवकर शिजतो, जास्त नाही आहे, थोडासाच लवकर शिजतो तो. मग कांद्याला मीठ सगळं छान मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर ना झाकण ठेवायचे. आता पहिला प्रश्न की लोखंडाचा तवाच का वापरायचा? आपण ॲल्युमिनियमचे तवे जनरली आपल्याकडे असतात किंवा नॉनस्टिकचे असतात, तेही वापरू शकतो. पण लोखंडाच्या तव्यावर कांद्याची चटणी किंवा अगदी दुसरा कोणताही पदार्थ तुम्ही जर केलात तर तो असा अगदी छान खमंग होतो. त्याचं कारण असं की लोखंडामध्ये जे आयर्न असतं ते आपल्या जेवणामध्ये उतरलं जातं, जे आपल्या बॉडीसाठी खूप चांगलं असतं. म्हणून हा कांद्याच्या चटणीचा प्रकार आपण बनवतोय लोखंडाच्या कढईमध्ये. आता माझ्याकडचं झाकण मी दोन मिनिट असं एक दोन सेकंद, दोन मिनिट नाही हं, दोन सेकंद ठेवलं होतं, का तर माझा कॅमेरावर आहे, मग त्याला वाफ लागते, मग त्याला घाम येतो आणि मग व्हिडिओ थोडासा ब्लर होतो. म्हणून मग झाकण काढलं की एक दोन सेकंद मी ते झाकण तसंच धरून ठेवते, जेणेकरून वाफ जास्त कॅमेऱ्यापर्यंत पोचणार नाही. तुमच्याकडे तसा काही प्रॉब्लेम नसणार आहे, म्हणून तुम्ही डायरेक्टली झाकण काढू शकता. ठीक आहे. आता कांदा मिक्स करून घ्यायचा आहे. आपला कांदा जवळपास शिजत आलेला आहे, पूर्ण शिजलेला नाही आहे, जवळपास शिजत आला आहे. अजून थोडासा तो लाल करून घ्यावा लागणार आहे. पण आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत लाल तिखट. मी तिखटवाला लाल तिखट पण घातले आणि बेडगी मिरची पावडरही घातले. बेडगी मिरची पावडर कशासाठी, तिच्यामध्ये चवही खूप छान आहे आणि त्याने कलरही अगदी मस्त येतो चटणीला, म्हणून मग या दोन्ही मिरच्या मी यामध्ये घातलेल्या आहेत. मिरची घालून मग आपली चटणी आपण छान परतवून घ्यायची आहे आणि जास्त नाही, एक दोन मिनिटासाठी आपण ती छान परतवून घ्यायची आहे. नंतर गॅस फास्ट करायचा आहे, त्यातून तेल रिलीज होऊन जातं. तेल थोडंसं जास्त असलेली चटणी मस्त आणि खमंग लागते. ठीक आहे. आता आपली चटणी तयार झालेली आहे, ती सर्व करून घ्यायची आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब तर नक्की करा.